केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांसह समाजातील विविध घटकांसाठी अभिनव योजना आणि उपक्रम राबवून मराठवाड्यात ओळख निर्माण केलेल्या घनसावंगी तालुक्यातील समृद्धी साखर कारखान्याने गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसच्या अंतिम दरबारात मोठी घोषणा केली असून समृद्धी साखर कारखाना उच्चांकी दराची परंपरा कायम ठेवणार असून शेतकऱ्यांच्या ऊसाला मराठवाड्यात सर्वाधिक भाव समृद्धी कारखाना कारखान्याचाच असेल, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी दिली आहे. त्यामुळे घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले. घनसावंगी तालुक्यातील मूर्ती फाटा ते भादली शेतरस्त्याचे काम सतीश घाटगे यांनी स्वखर्चातून रविवारी सुरू केले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. ते म्हणाले की, गेल्या तीन वर्षांपासून समृद्धी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या ऊसाला उच्चांकी दर देत आला आहे. ही परंपरा यंदाही कायम राहणार असून गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये गाळप झालेल्या ऊसाला मराठवाड्यातील इतर कारखान्यांपेक्षा सर्वाधिक भाव समृद्धीचा असेल, असा विश्वास त्यांनी दिलाय. मूर्ती फाटा ते भादली शेतरस्ता दुरुस्त व्हावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांची होती. शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी येणारी ही अडचण समृद्धी कारखान्याने गावकऱ्यांच्या उपस्थितीत या रस्त्याचे काम सुरू केले. या कार्यक्रमास भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव कंटुळे, ओबीसी नेते बाळासाहेब बोरकर यांच्यासह आदी पदाधिकारी व शेतकरी यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणण्याचे स्वप्न आणि संघर्षाच्या काळात समृद्धी कारखान्याला शेतकऱ्यांनी साथ दिली म्हणून त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून त्या गावातील रस्ते करण्याची मोहीम स्वखर्चातून समृद्धी कारखान्याने सुरू केली आहे. शेतकऱ्यांच्या कष्टावर समृद्धी कारखाना उभा आहे म्हणून त्यांना मान सन्मान आणि स्वाभिमान मिळवून देण्यासाठी कारखाना काम करत आहे. प्रत्येक शेतरस्ता दर्जेदार करून शेत पांदण रस्ते मुक्त घनसांगवीचे स्वप्न माझे असून ते पूर्ण केल्याशिवाय कारखाना थांबणार नाही, असे सतीश घाटगे यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी I I Syed सह अकबर शेख, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.